मस्त सूर्य वर आला आणि छानपैकी सर्व झाडून वगैरे सडा वगैरे मारून मी आता इथं छानपैकी अशी रांगोळी काढली आहे. रा तर ही बघा आपली कोयरींची रांगोळी आणि ही आहे दहा ते सॉरी अकरा ते सहा. आणि लहानपणी आम्ही ह्या खूप रांगोळ्या काढायच्या, मध्यंतरी मी विसरले होते पण नंतर लक्षात आली ही माझी रांगोळी अकरा ते सहाची कोयऱ्यांची रांगोळी म्हणतो. चला आता रामप्राणप्रतिष्ठाची पूजा करायची आहे आणि आज आहे गोडधोड जेवण. आम्हाला अयोध्याकडून नाही अक्षदा आल्या, नाही निमंत्रण पत्रिका आली. तर हे मी पूजा अशा पद्धतीने मांडली बघा. हे इथं मी तांदूळ, तांदूळावर गणपती आणि जय श्रीराम नाव काढलेलं आहे. हा तिळाचा दिवा आहे आणि दोन वातीमध्ये तिळाचा दिवा लावलेला आहे आणि अगरबत्ती. अशा पद्धतीने मी ही अशी मांडणी केलेली देवपूजेची. तर आईच्या घरी पण मी अशीच मांडणार आहे. तर चला आता मी आईकडे चालले. सचिनी दारामध्ये अशी रांगोळी काढली, आईने रांगोळी काढली आणि सचिनी रंग भरले आणि तेही अर्धवट भरले. का ग बाई? हो पण तू का काढली अर्धवट, का रंग भरले ग? हं तर काही त्याच पद्धतीने मांडणी केली. गणपती याच्यावर स्थापन केलेलं आहे अक्षदांवर आणि इकडं तिळाचा दिवा, जय श्रीराम नाव काढलेलं आहे. फोटो वगैरे नाही आहे त्याच्यामुळं. आणि आजचा बेत काय, चला आजचा बेत दिसतोय पुरणपोळी, पुरण वाटून झालंय, सार झाला, भात झाला, भज्याचं कालून ठेवलेलं आहे. आज पुरणपोळीचा स्वयंपाक आहे आणि साची आणि मी गावात जाणार आहे पाया पडायला. तर आईला चल म्हणते, तर येते का नाही अक्का, चल ना पाया पडायला.
स्वयंपाक कोण करेल मग अक्का आल्यावर?
स्वयंपाक झाल्यावर जाऊ ना मग. अक्षदा घेतले ना, हां अक्षदा फुलं घेऊन आता आम्ही चाललोय देवाच्या मंदिरात गावामध्ये. हां काय तोडलं? तर आम्ही आलेलो आहे आणि बघा इथं मंडप उभारलेला आहे आणि पाठीमागं जेवण पण, जेवणाचा पण कार्यक्रम आहे. चला मंदिरात जाऊ आपण.
आज सर्वांनी घरासमोर गुढ्या उभारलेल्या आहेत. सगळ्यांच्या दा घरावर गुढ्या आहेत. आज देशभरात नाही तर जगामध्ये राम प्राणप्रतिष्ठाचा कार्यक्रम सगळीकडे उत्साहाने साजरा होत आहे आणि त्याच पद्धतीने आमच्याही गावामध्ये साजरा होत आहे. प्रसादाचा कार्यक्रम काय आहे? लापशी शिराभात आमटी. मिरवणूक झाली का? इथपर्यंत आली का? अजून नाही आली का? आली. लापशी शिराभात आमटी पाणी. तुम्ही कुठले हो दादा? तळेगावचे का? हे सर्वजण? अच्छा. तर आज महाप्रसाद म्हणजे प्रसादाचा कार्यक्रम आहे, जेवण वगैरे गावकऱ्यांसाठी. त्याची मी बाहेर आलोय कारण मंदिरात आता काही जागा पण नाही आहे आणि मग बसलोय बाहेर असं. आज ह्या मंदिरावर पूर्ण विद्युत रोषणाई केलेली आहे, मंडप टाकलेला आहे. हा मिरवणूक आली. शाळेच्या विद्यार्थ्यांची मिरवणूक आलेली, हे वाजत गाजत कलश अजून येऊ राहिले सगळे शाळेतल्या मुली आहे. वृंदावन घेतलेले आहे, काही कळशीवर हे, काहींनी वृंदावन घेतलेले आहे डोक्यावर.
मग आता काय लेझिम, आता लेझिमचा कार्यक्रम होणार आहे आणि हे सर्व शाळेचे मुलं आहे. श्रीराम, सीता, लक्ष्मण अशा वेशभूषेमध्ये मिरवणूक इथं आलेली आहे. हनुमान पण आहे, हनुमान पण आहे.
जय भगवान की जय. जय. बसा खाली, बसा खाली.
राम सीता लक्ष्मणची पूजा ओवाळताय त्यांना.
हा क्रॉस होना जरा परी इकडे वय. काय मधी मधी करत्या काय माहिती साऱ्या नुसत्या. निघा बाजूला. नाही नाही हो बाय काय माहिती काही.
जाऊ दे. इकडं ओवाळणी चालू आहे आणि इकडं गाणे म्हणत म्हणत फुगड्या पण चालू आहेत. आणि चाची उभे राहायचं चला. फुगड्या चालू आहे सगळ्यांच्या. फुगड्या चालू आहे.
आपल्याला पुढील कार्यक्रमाची सुरुवात करता येईल आणि रामपूजेचं जे थेट प्रक्षेपण चालू आहे ते पण आपल्याला घ्यायला लागत आहे, कारण आपल्याला लाईव्ह कार्यक्रम जो चालू आहे आयोध्या तो पण बघायचा आहे.
फुगड्या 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 चालू आहे सगळ्यांच्या. सर्वजण मंदिरात बसले कारण आता हनुमान चालीसा होणार आहे. आता सर्वजण मंदिरात आलो आहोत आणि हनुमान चालीसा रामस्तोत्राचं वाचन होणार आहे. राम लक्ष्मण सीता हनुमान यांची सवाष्णी ओवाळणी करून पूजा करत आहे आणि बाहेर भजन होत आहे.
वर कर, वर वर हात वर. चालीसा वाटलेले. आता हनुमान चालीसा होणार आहे. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार.
जय हनुमान ज्ञान गुण सागर.
उमापती हर महादेव की, सब संतन की, सनातन हिंदू धर्म की. प्रसन्नम वामाकारुणं सीता मोक्षकमलविलोचन्मणि प्रतापं नानालङ्करादीप्तं ददतमुरुसेतुगृहबाहु जन्मे दशमुमर्दक.
न दृष्टमपि शक्रास्त्रे रक्षितं रामनामभिः रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् करो न विन्दते पापे भुक्तिं मुक्तिं च विन्दति जगच्चैतेन मन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितः यज्ञेन सर्वसिद्धये वज्रपञ्जरनामेन यो राम भवसंरक्षकम् अव्याकरणं सर्वत्र लभते जयमङ्गलम्। अभिरामं मे राम रक्षामि तदा प्रभो
रामचंद्र भगवान की, सियापति रामचंद्र भगवान की।
शुक्ल पक्षाही नवमी उदय सुरा योगी तुगे सुरा.
पाणी राजेवंशी चक्रपाणी.
आरती नवीन आरती झाल्यानंतर पुढे जा, तोपर्यंत मंदिरामध्ये जाऊ नका. आरती झाल्यानंतर मग.
चला आता हे प्राणप्रतिष्ठा झालेली आहे, आता आरती वगैरे सर्व झालेलं आहे. आता आपण जेवायला बसणार. घरी पुरणपोळी काय करायचं? जेवू ना थोडंसं, हां थोडं जेवू. सर्व गावकऱ्यांसाठी आता जेवण आहे. आता पंगत बसलेली आहे आणि आम्ही पण जेवतो. आता घरी तसा पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला आहे. आता बरेच साडेबारा वाजले. भात आहे, हे बरं नाही, आमटी आमटी आमटी. आता पुरणाचा स्वयंपाक आपण खाऊ साची संध्याकाळी. लापसी बस बस बस. आता जेवण करून घेतो. ही दुसरी पंगत बसली नाही, त्याच्या अगोदर झाल्या होत्या मुलींच्या. आता चला आता आम्ही तर जेवण करून आलोय, घरी पुरणाचा स्वयंपाक करून ठेवलेला आहे. आता आम्ही तो संध्याकाळी खाऊ. आणि आता आम्ही पायी पायीच जवळजवळ आता पायी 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 येत येत आम्ही आता घरापर्यंत आलेलो आहे.
साची बघा पुढं. चला आता रात्र झालेली आहे आणि मी आता पंत्या घेऊन आलेली आहे लावायला दारामध्ये. आज सगळीकडं पंत्या गुढी उभारली कोणी, तर आम्ही अशी पूजा केली आणि गावात कार्यक्रम बघितला तुम्ही. आणि सकाळी आईने पुरणपोळी केलेली, आता ती जाऊन खायची आहे आम्हाला. तर सर्व आता सर्व अशा पंत्या लावून बघा, मी सगळीकडं अशा पंत्या लावून दिलेल्या आहेत आणि सगळ्यांनी लावलेल्या बरं का, ए टू झेड लोकांनी इथं लावलेले आहे.
हे बघा.
आईनी पण लावलेले आहे. आणि मंदिरामध्ये अजून आवाज येतोय, कार्यक्रम चालू आहे अजून पण. चला आता मी मला वाढून घेतलेलं आहे. आणि सकाळी जेवलो नव्हतं, सकाळी तिथे जेवलो होतं आणि आता इथं मी घेतलंय वाढून सार भात, आपलं पुरणपोळी आहे, भजी कुरडया वगैरे सर्व. तुमच्या इथं कसे कार्यक्रम झाले जरूर कमेंट करा आणि चला भेटू आपण पुढच्याच व्लॉगमध्ये. बाय बाय आणि गुड नाईट.